Ahmadnagar दक्षिणचे महाविकास आघाडीचे उमेदवार Nilesh Lanke आज आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्यांचं औक्षण त्यांच्या कुटुंबियांकडनं केलं जात आहे. विशेष बाब म्हणजे कोणताही गाजावाजा न करता Nilesh Lanke आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. आतापर्यंत ज्या ज्या नेत्यांनी आपले उमेदवारी अर्ज भरले आहेत त्या नेत्यांच्या एक प्रकारे प्रचारासाठी राज्यातले दिग्गज नेते उपस्थित राहिल्याचं चित्र आपण पाहिलं. अनेकांनी रॅलीज काढल्या, अनेक ठिकाणी सभा झाल्या. कालच Ahmadnagar दक्षिणमधनं सुजय विखे पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. सुजय विखेंच्या अर्ज भरतानाच्या वेळेला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांची उपस्थिती होती, परंतु Nilesh Lanke अत्यंत साधेपणानं आपला अर्ज दाखल करतील. कुटुंबियांच्या उपस्थितीत त्यांचं औक्षण केलं जात आहे. अत्यंत नाट्यमयरित्या निलेश लंकेंना ही उमेदवारी मिळाली. तळ्यात मळ्यात सुरू होतं, परंतु सुजय विखेंच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडनं निलेश लंकेंना पाठिंबा दिला गेला आणि निलेश लंकेंनी ही निवडणूक लढवण्याचं निश्चित केलं. महाविकास आघाडीचे स्थानिक पदाधिकारी आज त्यांच्यासोबत उपस्थित असतील ही निवडणूक लढवण्यासाठी.
ज्यांचं झालं त्यांनी जागा द्या बाकीच्यांना.
हा, घे चला. ओ ताटामध्ये पैसे टाका.
Nilesh Lanke हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार. आतापर्यंत त्यांनी अजितदादांची साथ दिली, परंतु लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवारांसोबत जाण्यास निलेश लंकेंनी पसंती दिली. राष्ट्रवादीमध्ये अहमदनगरमध्ये उभी फूट पडलेली आहे. दोन वेगवेगळे गट झालेले आहेत. भाजपमध्ये सुद्धा काही अंशी अंतर्गत नाराजी असल्याची चर्चा रंगते. त्यामुळे सुजय विखे यांच्यासमोर निलेश लंकेंचं यंदाच्या वेळेला मोठं आव्हान असल्याचं सुद्धा मानलं जात आहे. Ahmadnagar खरं तर काँग्रेसचा बालेकिल्ला, काँग्रेसचा मतदारसंघ, परंतु भाजपनं हा मतदारसंघ काँग्रेसकडनं हिसकावून घेतला. बाळासाहेब थोरात या मतदारसंघावरती आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी पुन्हा एकदा इच्छुक आहेत. निलेश लंकेंच्या प्रचारासाठी म्हणा किंवा Nilesh Lanke निवडून यावे यासाठी महाविकास आघाडीकडनं पूर्ण जोर लावताना पाहायला मिळत आहे. Nilesh Lanke आज कोणताही गाजावाजा न करता किंवा कोणत्याही मोठ्या नेत्याच्या उपस्थितीत आपला अर्ज भरत नाहीयेत. अत्यंत साधेपणानं त्यांचा अर्ज दाखल होणार आहे. Nilesh Lanke सध्या बोलतात.
काय नाही, आज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ अहिल्यानगर या लोकसभेच्या निवडणुकीला अर्ज भरायला जात आहे. यामागं भावना आणि सद्भावना एकच आहे की या मतदारसंघातील गेले कित्येक वर्षापासूनचे अनेक प्रलंबित प्रश्न, या मतदारसंघामध्ये अनेक काही अडचणी, ह्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी आधार देण्यासाठी ही लोकसभा निवडणुकीचा लढवण्याचा मी निर्णय घेतलेला आहे आणि मी अर्ज भरण्याला जात असताना खात्री का विजय हा निश्चित आपलाच आहे.
काल मुख्यमंत्री आले होते नगरमध्ये, त्यांनी सांगितले की विरोधकांचे आज हनुमान जयंती आहे, विरोधकांचे महायुतीचं महाविकास आघाडीचं दहन करा असं काल त्यांनी संदेश देऊन गेले.
नाही, प्रत्येकाला व्यक्तिगत त्याचं ज्याचं त्याचं राजकीय भाष्य असतं, त्यामुळं त्या भाष्यावर आपण भाष्य करणं हे मला तरी योग्य वाटत नाही. शेवट
परंतु एकीकडं मोठं शक्तीप्रदर्शन होऊन फॉर्म भरला गेला विरोधकाकडून, पण आपलं साध्याप्रमाणे फॉर्म भरतात का?
उन्हाचा इतका महाभयंकर तडाखा आहे आणि आपण उगं फॉर्म भरायचे आणि कार्यकर्त्यांना गोळा करायचं आणि त्यांना कामधंदे सोडून त्रास देणं हे मला तरी योग्य वाटत नाही. शेवट जनतेचे आशीर्वाद आपल्याबरोबर आहे हे मला खात्री आणि विश्वास आहे. त्यामुळे मी आज साध्या पद्धतीने अर्ज भरण्याचा निर्णय घेतलेला आहे.
कोण कोण असणार आहे अर्ज भरताना आमदार?
अर्ज भरण्यासाठी आमचे आपल्या लोकसभा मतदारसंघातील जे प्रमुख नेते मंडळी ते अर्ज भरायला असतील हजर.
तर उन्हाचा प्रचंड तडाखा आहे, कुणालाही त्रास होऊ नये ही आपली इच्छा आहे. जनता आपल्या पाठीशी असल्याचा विश्वास आपल्याला असल्यामुळे अत्यंत साधेपणानं Nilesh Lanke आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. ना कोणतं शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे, ना कोणताही बडा नेता उपस्थित असेल किंवा रॅलीचं आयोजन करण्यात आलंय.
नगर दक्षिणचे उमेदवार Nilesh Lanke आज उमेदवारी अर्ज भरणार आहे. अतिशय साध्या पद्धतीने ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत, ते त्यांच्याशी बोलणार आहोत. आज आपण अतिशय साध्या पद्धतीने उमेदवारी अर्ज भरणार आहेत, काय नेमकी भावना आहे?
आज हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या निमित्ताने मी आज अर्ज भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर साध्या पद्धतीने अर्ज भरण्यामागं कारण एकच आहे की उष्णता भरपूर आहे, त्याचबरोबरीने आपण आपल्या कार्यकर्त्यांना वेठीस धरणं पण योग्य नाही. आणि आज हनुमान जयंतीच्या प्रत्येक गावागावामध्ये यात्रा भरलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याच कार्यकर्त्यांना आपण वेठीला न धरता आपण साध्या पद्धतीने अर्ज भरलेलाच योग्य.
अर्ज भरलेला होता त्यावेळेला जी सभा झाली त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आपल्यावरती टीका केलेली आहे की हनुमान जयंतीच्या दिवशी विरोधकांची लंकेचं दहन करा, कसं बघतोय?
शेवट प्रत्येक नेता त्यावर त्या त्या पक्षाची बाजू मांडत असताना विरोधकावर सुद्धा टीका करणं करत असतो, त्यामुळे त्या गोष्टीला आपण महत्त्व न देता आपण आपल्या पद्धतीने पुढे जायचं असतं.
विजयाचा किती विश्वास वाटतो आपल्याला?
किती विश्वास वाटतो म्हणजे 100% विश्वास आहे. 4 तारखेला कुठल्या परिस्थितीत गुलाल आपलाच.
हे होते Nilesh Lanke. Camera person Kiran Katare sir, Sunil Bhongale, ABP Majha, Parner, Ahmednagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.